नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. मराठी विश्व साहित्य संमेलन एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीत पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानात होणार आहे. या संमेलनाचं उद्घाटन केंद्रीय मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांच्या हस्ते होणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या संमेलनाला उपस्थित राहणार आहे. यंदापासून मराठी साहित्य जागतिक स्तरावर योगदान देणारे साहित्यिक लेखक मधु मंगेश कर्णिक आणि मराठीतून करिअरला सुरुवात करणारे अभिनेता रितेश देशमुख यांचा सत्कार केला जाणार आहे, अशी माहिती उद्योग आणि भाषा मंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी बदनामीकारक वक्तव्य केल्याप्रकरणी काँग्रेस नेते राहुल गांधी अखेर शुक्रवारी सुनावणीसाठी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी अमोल शिंदे यांच्या विशेष न्यायालयात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे दिल्लीतून हजर झाले. न्यायाधीशांनी त्यांना नाव विचारलं असता गांधी यांनी नमस्कार केला आणि आपलं नाव सांगितलं. तब्बल पंधरा ते वीस मिनिटं ते न्यायाधीशांसमोर बसून होते. न्यायालयाने राहुल गांधी यांना पंचवीस हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केल्यानंतर त्यांनी न्यायाधीशांना thank you म्हटलं असून न्यायालयाने पुढील खटल्याच्या सुनावणीची तारीख अठरा फेब्रुवारी दिली आहे. पुण्यातील शिवसेनेची धगधगती मशाल विझवण्याची तर धनुष्यबाणाचा अचूक वेध घेण्याची दुहेरी खेळ खेळण्यास भाजपने सुरू केल्यानं दोन्ही शिवसेनेमध्ये अस्वस्थता पसरली आहे. भाजपने पाच माजी नगरसेवकांना पक्षात प्रवेश देऊन शिवसेना ठाकरे पक्षाला धक्का दिला असताना त्याच नगरसेवकाच्या माध्यमातून शिवसेना शिंदे पक्षाची प्रतिमा मलिन करण्याचा डाव साधल्यानं आगामी महापालिका निवडणुकीपूर्वीच पुण्यात महायुतीतील भाजप आणि शिवसेना शिंदे पक्षात मोठी ठिणगी पडली आहे. पुणे शहरातील विविध भागात डोंगर माथा, डोंगर उतार तसेच जैवविविधता उद्यानाबाबतच्या समस्या सोडविण्यासाठी धोरण तयार केलं जाणार आहे, असं नगर विकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी स्पष्ट केलंय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत सूचना केल्या असून त्याबाबत धोरण तयार केलं जाणार असल्याचं सांगितलंय. महापालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा गणिताचा पाया भक्कम करण्यासाठी घेण्यात येणारी शैक्षणिक प्रणाली ही ठराविक संस्थेकडून न घेता निविदा प्रक्रिया राबवून त्यानंतरच घेतली जाणार असल्याची भूमिका आता महापालिकेने घेतली आहे. हे काम कोणत्याही संस्थेला थेट दिलं जाणार नसल्याचं महापालिकेच्या शिक्षण विभागानं स्पष्ट केलंय. मुंबई बंगळुरू बाह्यवळण मार्ग परिसरातील भूमकर चौक भुयारी मार्ग ते नरे गावातील श्री कंट्रोल चौक दरम्यान जड वाहनांना बंदी घालण्याचा आदेश पोलीस उपायुक्त अमोल झेंडे यांनी दिलाय. या भागातील गंभीर अपघातांच्या पार्श्वभूमीवर सकाळी सात ते अकरा आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ या वेळेत जड वाहनांना बंदी घालण्यात येणार आहे.
प्रवाशांच्या मागणीनुसार आता पुणे मेट्रो रात्री अकरा वाजेपर्यंत चालवण्यात येणार आहे. प्रशासन निर्णय घेण्याच्या तयारीत असून लवकरच याची घोषणा करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पुणे मेट्रोचा पिंपरी ते स्वारगेट, वनाज ते रामवाडी असा दोन्ही मिळून तेहतीस किलोमीटरचा मेट्रो मार्ग पूर्ण क्षमतेने सुरू झालाय. या दोन्ही मार्गांवर प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळताना दिसून येत असून दैनंदिन प्रवासी संख्या दीड लाखांवर गेली. पुणे शहरात किरकोळ कारणावरून भर रस्त्यात शेकडो लोकांसमोर सर्रास कोयत्यांनी वार होत आहेत. भेकड लोक मात्र बघ्यांची भूमिका घेत परिणामी नाहक बळी जात आहेत. अशाच एका घटनेत मंगळवारी एका युवतीला जीव गमवावा लागलाय. असं प्रकार करणाऱ्यांमध्ये कायद्याची शिक्षेची अजिबातच भीती राहिली नसल्याचं अधोरेखित होत असून पोलीस प्रशासनाकडून अशा घटनांनंतर लगेचच आरोपींवर गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर प्रक्रिया पार पाडली जाते. मात्र अशी कृत्य रोखणार कशी असा प्रश्न उपस्थित होत आहे. पुणे कनेक्ट मध्ये वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.